Hello friends, welcome back to my channel. मैत्रिणींनो, साडीमध्ये रोज नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन येत असतात. नवीन साडी खरेदी करण्याआधी कोणती साडी जास्त फॅशनमध्ये आहे हे आपण पाहत असतो. तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल तर सध्या मीशोवरील ही मंजिरी साडी खूप फॅशनमध्ये आहे. या साडीची खासियत म्हणजे ही साडी मोठ्या फंक्शनला पण नेसू शकता आणि छोट्यासुद्धा. ही साडी अगदी सर्वच महिलांच्या बजेटमध्ये बसणारी आहे. एखादी बर्थडे पार्टी असो, साखरपुडा किंवा मोठं फंक्शन, सण समारंभांमध्ये नेसून जाण्यासाठी ही साडी बेस्ट ऑप्शन आहे. या साडीमध्ये तुम्हाला खूपच क्लासी लुक मिळेल. या साडीचा फॅब्रिक डोला सिल्क आहे आणि ऑल ओव्हर साडीवर फ्लॉरल प्रिंट केलेली आहे, जी दिसायला खूपच सुंदर दिसते. या साडीमध्ये पाच डार्क कलर ऑप्शन अवेलेबल आहेत. या साडीसोबत पाच पॉईंट पाच मीटरचा डोला सिल्क फॅब्रिकचा ब्लाऊज पीस मिळतो. या साडीसोबत जो ब्लाऊज पीस मिळणार आहे तो उत्तम क्वालिटीचा आहे. काही साड्यांमध्ये असं असतं की साडी चांगली असते पण ब्लाऊज अंगाला चावणारा असतो, तर असं या साडीसोबत अजिबात नाही आहे. या साडीमध्ये उत्तम क्वालिटीचा ब्लाऊज पीस मिळणार आहे. ब्लाऊज सेम कलरचा मिळणार आहे आणि संपूर्ण ब्लाऊजवर प्रिंट मिळणार आहे. साडीला जॅकवर्ड बॉर्डर दिलेली आहे, तशीच सेम बॉर्डर ब्लाऊज पीसमध्ये सुद्धा मिळणार आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेंडिंगमध्ये असलेल्या बांधणी साड्या पाहिल्या. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन पाहू शकता. या डोला सिल्क फॅब्रिकच्या साड्या तुम्हाला ऑर्डर करायच्या असतील तर मीशो ॲपवरून ऑर्डर करू शकता. मैत्रिणींनो, खूपच सुंदर साड्या आहेत. साड्या आवडल्या असतील तर एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.